नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी सध्या साड्यांप्रमाणेच दागिन्यांमध्येही भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि त्यातही मंगळसूत्रांमध्ये फॅन्सी पारंपरिक अशा मंगळसूत्रांचे बरेच नवनवीन पॅटर्न सध्या मार्केट मध्ये आले आहेत आणि बऱ्याच जणांना नेहमी नवनवीन पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात आपण आपल्या साडीनुसार मंगळसूत्रांची निवड करत असतो जर आपल्याला पारंपरिक लुक करायचा असेल तर त्यावर शक्यतो आपण पारंपरिक मंगळसूत्राची निवड करतो सध्या फॅन्सी आणि पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये बरेच नवनवीन प्रकार बघायला मिळतात तर सध्याच्या ट्रेंडी आणि लेटेस्ट मंगळसूत्रांमध्ये नव्या ट्रेंडमध्ये आलेल्या मंगळसूत्राचा एक नवीन आणि सुंदर असा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सध्या अशा प्रकारचे चोकर मंगळसूत्र सुद्धा खूप ट्रेंड मध्ये आहेत यामध्ये मंगळसूत्राच्या पेंडंटला मॅचिंग असे कानातले देखील दिलेले असतात जर तुम्हाला गळ्यालगत मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा प्रकारचे नवीन चोकर मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता या मध्ये पेंडंट चे बरेच नवनवीन आणि वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त अशा प्रकारचे चोकर मंगळसूत्र सुद्धा तुम्ही घालू शकता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल ला सबस्क्राईब करा